पिस्टलच्या धाकावर घरफोड्या करणाऱ्या अट्टल आरोपीला धुळे गुन्हे शाखेसह पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाईत अटक केली आहे. अटकेतील आरोपीने पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीत तीन घरफोड्या केल्याची कबुली देत मुद्देमालही काढून दिला आहे. रमेश शिवा वसावा व एक्केचाळीस वर्षे, राहणार गव्हाण, तालुका उच्छल, जिल्हा वापी, गुजरात असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. दरम्यान सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे सात गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासातून निष्पन्न झाले आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सामोडे, तालुका साक्री शिवारातील श्याम शांताराम भदाने यांच्या लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीमधून दोन लाख सतरा हजार आठशे रुपये किमतीचे वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर आदी साहित्य चोरीस गेल्याने पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना या गुन्ह्यातील संशयिताची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पथकास निर्देश दिले होते. त्यानुसार रमेश शिवा वसावा यास ओटाबारी पिंपळनेर येथून ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देत गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमालही पोलिसांना काढून दिला आहे. तसेच त्याच्या अंगझडतीत एक गावठी कट्टा व एक जिवंत राऊंड मिळून आले आहे. तसेच सामोडे रस्त्यावरील कांद्याच्या चाळीजवळील शेतामधून सोयाबीन आणि बोपखेल येथील प्रभात बियर शॉपीमधून इन्व्हर्टर व बॅटरी लांबवल्याचा गुन्हा देखील उघडकीस आला असून पांगरण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे लपवून ठेवलेले साहित्य या चोरट्याने काढून दिले आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये दोन लाख बेचाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची धडक कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक ईश्वर शिरसाट, संजय पाटील, सदेसिंग चव्हाण, तुषार सूर्यवंशी, देवेंद्र ठाकूर, निलेश पोद्दार, सुनील पाटील, अतुल निकम, हर्षल चौधरी, हवालदार कैलास महाजन, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे चेतन गोसावी, रवींद्र सूर्यवंशी, पंकज वाघ, कैलास कोळी यांच्या पथकाने केली आहे. दरम्यान dhulelcb व पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या या संयुक्त कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
Pimpalner police station येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा माल एकूण दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्याचा पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली.
रमेश शिवा वसावा, राहणार गव्हा, तालुका उच्छल, जिल्हा तापी, गुजरात राज्यातला हा आरोपी, त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले. त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला. अजून सखोल तपास केले असता त्याने अजून एक ग- गु- गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्यामध्ये त्याने सत्तर अ, सोयाबीनच्या गोण्या ह्या चोरून नेल्या होत्या. तोही गुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल होता. अशा प्रकारे अ, सदर आरोपीकडून तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. सदर आरोपी व त्याची टीम हे गावठी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडसी चोऱ्या करत होते. त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जय हिंद.
Yeah.